विरहस्थान श्री दत्त समर्थ राहेर येथील या ठिकाणी प्रभूंचे 12 वर्ष राहिल्यामुळे या ठिकाणी त्यांनी विहार केलेला आहे आणि नदीकाठी जाऊन भोजन स्थान केलेले आहे. स्वामीचे दर्शन सर्वांना लाभो ही ईश्वर प्रार्थना आहे. सर्व भक्तगण विहारस्थानाचे दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तसेच राहेर येथील पाचही स्थानाचे दर्शन मोठ्या प्रमाणात केलेले आहे त्यांनी.
पानं घेतले की सुकून गेले, आता सुकलेले पानं कुठे ठेवावं?
सर्वांनी राहेर येथे अवश्य यावे. प्रभू श्री चरणांकित राहेरगड. सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. तसे काही या ठिकाणी मंदिराच्या कामाचे जीर्णोद्धार चालू आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मोठ्या प्रमाणात दगड कोरल्या जात आहेत आणि कामाचे जीर्णोद्धार पण चालू आहे. सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. ही मार्ग दुसऱ्या एका स्थानाकडे जातो. सर्वजण स्थानवंदन करून येत आहेत. तो असो, दंडवत प्रणाम. सर्व मंडळी स्थानवंदन करून वापस जात आहेत. आम्हाला घेऊन आलेले सर्व तीर्थदर्शन बाबा यांनीच सर्व यात्रेकरूंना त्यांना विचारून 5 गाड्यांची ट्रिप काढली. सर्व महाराष्ट्र तीर्थस्थान दर्शन स्वामींची. चला तर आपण करूया महाद्वार स्थानाचे स्थानवंदन. श्री दत्तात्रय प्रभू यांचे या ठिकाणी वास्तव्य होते. याच ठिकाणी स्वामींनी एका ब्राह्मणाच्या पत्नीला जीवनदान दिले आणि याच ठिकाणी त्यांनी वाघाच्या पिल्ले आणि छेव्यांना पण खेळवलेले आहे. अशी लीळा लिखित आहे लीळा चरित्रामध्ये, तुम्ही वाचले असेल.
किती तिकीट आहे?
तर हे राहेर येथील महाद्वार स्थान हेच आहे.
नांदेडून फुकट आहे की मग नांदेडून तुम्ही लह्याला जास्त.
तर हे स्थान वाघाचे पिल्ले खेळवणे स्थान आहे. याच ठिकाणी प्रभूंनी वाघाचे पिल्ले खेळवलेले आहेत राहेरगडावर, पाहू शकता तुम्ही.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. चला तर महाद्वार स्थान श्री दत्त समर्थ अग्र पिल्ले खेळवणे याच्या स्थानाचे वंदन झालेले आहे. पुढील स्थानाच्या वंदनासाठी आपण जाऊया. राहेर येथील श्री चक्रधर स्वामी अवस्थान स्थान नरसिंहाचे चौक भिक्षावचन स्थान. स्वामींनी याच ठिकाणी भिक्षावचन दिलेले आहे. भिक्षान वेचणे स्थान. स्वामी या ठिकाणी भिक्षा मागितलेली आहे, पाहू शकता. असो. श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर श्री देवक्षेत्र राहेर याच्याच पाठीमागे श्री चक्रधर स्वामी चरणांकित श्री क्षेत्र राहेर येथील श्री चक्रधर स्वामी चरणांकित तीर्थस्थान आहे. त्या कामाचे जीर्णोद्धार चालू आहे. पर संपूर्ण काम केव्हा होईल याची काही कल्पना देऊ शकत नाही आपण. दंडवत दंडवत. तर या कामाचे संपूर्णपणे जीर्णोद्धार व्हावे अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो मी. श्री क्षेत्र राहेरगड खूप मोठ्या प्रमाणात वास्तूंचे विखरण झालेले आहे. प्राचीन काम आहे खूप.
आम्हाला काय समजणार नाही काहीतरी ठेवावं लागणार.
तर महादेवाचे मंदिर पण आहे, पाहू शकता. संपूर्ण कामाचे मोठ्या प्रमाणात भग्नावशेष झालेले आहेत.
म्हणजे काय आहे.
सर्व काम एका अवशेषा रूपात राहिलेले आहे. फक्त फक्त सांगण्यात जात आहे की कामाचे जीर्णोद्धार चालू आहे. किती दिवस झाला असेच काम पडू नये. पाहूया प्रभूंचे कोण केव्हा होते पूर्ण संपूर्ण काम.
पाहू शकता, हेच आहे ते स्थान आपले. आणि त्याच्या पलीकडे श्री क्षेत्र लक्ष्मी प्रसाद, नरसिंह प्रसाद, नरसिंहाचे मंदिर आहे. आणि हे श्री चक्रधर स्वामी चरणांकित तीर्थस्थान. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत. दंडवत.